AKASHVANI MUMBAI सादर करीत आहोत ज्योत्स्ना मुळावकर यांचा ललितबंध SAHITYA SHARda.
मराठी साहित्यामधील दोन तेजपुंज तारका म्हणजे ज्येष्ठ स्त्री साहित्यिक इंदिरा संत आणि थोर साहित्यिक शांता शेळके. त्यांनी स्त्री जीवनाचे अतिशय हळुवार चित्रण आपल्या साहित्यातून केले. दोघीजणी मराठीच्या प्राध्यापिका. इंदिराबाईंचं नितळ व्यक्तिमत्व, खोल जाणीव आणि लेखनाची स्वाभाविक शैली, स्वतःच्या आंतरिक प्रेरणेशी अभंग निष्ठा सांगणारी त्यांची कविता साहित्यात एक अलौकिक स्थानावर विराजमान झाली आहे. रंगबावरी, आर्त, लाघवी, निजरंगी दंग असणारी इंदिराबाईंची शब्दकळा मृदगंधापरी दरवळणारी, अर्थगर्भ श्रीमंत असलेली आणि कधीकधी निस्संग होणारी. तर शांता शेळके याही अतिशय साध्या सोज्वळ व्यक्तिमत्व असलेल्या, सोप्या शब्दात मोठा आशय मांडणाऱ्या, अत्यंत लोकप्रिय कवयित्री, गीतकार, कथाकार, अनुवादक. शांताबाईंचं साधेपण, त्यांची सहजता त्यांच्याच काव्यातून अशी सांगता येईल. उद्दाम उधळीत सुगंध श्वासातून ती गुलाब कलिका नाही मी मानली, लाजुनिया बसते लपून पूर्णांतरी, मी साधी भोळी तुळशीची मंजिरी, तुळशीची मंजिरी. या माझ्या दोन्ही अत्यंत आवडत्या साहित्यिका आहेत. त्यांचं साहित्य वाचताना सहज सापडत गेलेली काही साम्यस्थळं उलगडत गेले, त्याचा मागोवा घ्यायचा प्रयत्न केलाय. इंदिरा संत सांगतात की संस्कारक्षम वयात तवंदीसारख्या खेड्यात राहिल्यामुळे निसर्गाचं मनात खोल स्थान निर्माण झालं. हा निसर्ग माझ्या कायम सोबत राहिला. त्याचा इतका परिणाम झाला की माझ्या कवितेत तोच सारखा यायला लागला. प्रत्येक कवितेत तो कुठेतरी अत्तर लावतात ना तसा लागत गेला. इंदिरा संत या कित्येक वर्ष वडगाव माळ येथील पाऊलवाटेने जायच्या. तेव्हा रस्त्याने पसरलेल्या धुक्याने जणू संपूर्ण माळाला मच्छरदाणी लावलीये असंच त्यांना वाटायचं. त्या धुक्यातून जाताना वातावरण खूप आनंददायी असायचं. तिथेच त्यांना अनेक कवितांची बीजं गवसली. त्यातीलच एक कविता रानवाटा. कशा आहेत बरं या रानवाटा? काजव्यांचे चाळ पायात घालून दुडूदुडू धावणारी फुलपाखरासारखी, विजेचा कंबरपट्टा घालून सैरा वैरा धावणारी रानवाऱ्यासारखी, कपाळावर चंद्रबिंदी रेखून ठुमकत पावलं टाकणारी मोरासारखी. केव्हापासून पाहताय या रानवाटा? कुठे निघाल्या आहेत?
की माझी नजरच अशी तशी धावती आहे? शांता शेळके यांनाही निसर्गाचं वेड. आपल्या पायवाट कवितेत त्याही अशाच एका वाटेचं वर्णन करतात. एक भोळी पायवाट वेडी वाकडी वळत, परकऱ्या पोरी ऐशी आली धावत पळत, आली धावत पळत, मुक्त स्वतःशीच हसली आणि घनदाट रानी आवेगाने ती घुसली, घनदाट रानी आवेगाने ती घुसली. इथे शांताबाईंच्या एका गाण्याचीही आठवण होते. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा, जेथे मिळे धरेला आभाळ वाकलेले, अस्ताचलास जेथे रविबिंब टेकलेले, जेथे खुळ्या ढगांनी रंगीन साज ल्यावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. इंदिरा संत फुलांच्या आयुष्याबद्दल अतिशय हळवेपणाने आपल्या कवितेतून व्यक्त होतात. फुल फुलता एकदा पुन्हा कळीपण नाही, फुलं फुलता एकदा पुन्हा कळीपण नाही, उघडल्या पाकळीला पुन्हा मीठ ठावी नाही, आळवावा गंधराग उधळावे आत्मतेज, आळवावा गंधराग उधळावे आत्मतेज, ओघळता शोभवावी रेती मातीची की शेज, ओघळता शोभवावी रेती मातीची की शेज. अशाच फुलांबद्दलच्या कोवळ्या भावना शांताबाई व्यक्त करतात. कोणत्या असतात फुलांच्या जन्मवेळा? कोणत्या असतात फुलांच्या जन्मवेळा? कळ्या फुलताना की पाकळ्या गळताना? अथांग निळाई प्राण एकवटून बघताना की निमूटपणे खालच्या मातीत मिळताना? कोणत्या असतात फुलांच्या जन्मवेळा? कोणते असतात फुलांचे आनंद? फुलपाखरे त्यांचे हृदगत चाकताना की झाडे त्यांच्या तळाशी अलगद आपले भविष्य सुरक्षित राखताना? कोणत्या असतात फुलांच्या व्यथा? क्षणाचे भंगूरपण की चिरंतनाचा शाप? वाऱ्याचा हवासा अनुबंध की भुईचे अतूट नाते? उत्कट सुगंधातून दरवळणारे आसक्त पाप? कोणत्या असतात फुलांच्या व्यथा? कोणत्या असतात? कोणत्या असतात? बालपणीचा काळ सगळ्यांनाच अगदी सुखाचा वाटतो. विशेषतः मुलींना भातुकली खेळाच्या आठवणी अगदी मोठेपणी पण हळवं करतात.
इंदिरा संत आपल्या भातुकली कवितेत त्यांच्या याच आठवणी सांगतात. दोन पाटांच्या भिंतींनी उभं केलेलं घरकुल, दोन पाटांच्या भिंतींनी उभं केलेलं घरकुल, इटुकल्या पोलपाटावर लाटलेल्या गूळपोळीच्या पोळ्या, ठेचलेल्या शेंगदाण्यांचा भात, चुरमुऱ्यात तिखट मीठ पाणी घालून केलेली आमटी, रिकाम्या कपातील चविष्ट चहा, तो आल्या गेल्याचा पाहुणचार, दुखण्या खुपण्यावरील ते वैद्याचे उपचार, बाळाला न्हाऊ घालणं आणि बाहुलीला दागिन्यांनी मढवणं, मांडवातील भांडणं आणि ते चट्ट्यामट्ट्याचे साखर पेरणं, मांडलेली भातुकली अशी रंगते अशी रंगते आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात मिटून जाते, पेटाऱ्यात मिटून जाते. इथे इंदिराबाईंनी बंद केलेला भातुकलीचा पेटारा आता शांताबाईंनी उघडलाय. त्या त्यांच्या भातुकलीच्या आठवणीत कशा रमल्या आहेत बघूया. माझघरातल्या अंधुक उजेडात पसारा आवरता आवरता लाकडी हडप्याचं झाकण तिने सहज उघडलं. आत बघत ती खिळल्यासारखी स्तब्ध उभी राहिली. हडप्यात हिरव्या पांढऱ्या पोतीचा विणलेला पलंग, हिरव्या गादीवर निजलेली राजाराणीची जोडी, पिवळ्या साडीतली लाकडी त्रिकोणी ठकी, तांब्या पितळेची लहानगी गोजीरवाणी भांडी, ताटं, वाट्या, पातेली, हंडे, घागरी, बंब, बुडकुली आणि पेढेघाटी पितळी डब्यात राणीचे दागिने, बिंदी बिजवरांपासून कंबरपट्ट्यांपर्यंत, जरी तुकड्यांच्या साड्या, इवल्याल्या घड्या, पानविड्यांसारखे खण, सुबक साजरे. तो बालवयातला तिचा संसार जीवापाड जपलेला, आज साऱ्यांच्या नजराड लपलेला. पलंगावर राणी होऊन ती निजलेली. भांड्या पातेल्यात भरलेले तिचे भातुकलीचे आठव आणि साड्याखणात तिच्याच काळजाचे तुकडे. साऱ्या वस्तूंना भूतकाळाचा घरगुती गंध. तिचे डोळे भरून आले. हडप्याचे झाकण लावून ती बाहेरच्या खोलीत परतली. तेव्हा उजेडाने दिपलेल्या तिच्या डोळ्यांना मेकॅनोशी खेळणारी मुलगी दिसायला जरा वेळच लागला. कापलेले केस, चकाकते डोळे, पूर्ण आधुनिक चेहरा. मुलगी आईकडे बघून हसली, पुन्हा खेळात गढून गेली. तिने आपले ओठ हलवले, उघडले, पुन्हा मिटले. माझघरातल्या हडप्यामध्ये तिचा बंदिस्त भूतकाळ आणि मुलीसमोर उघडा तिचा लख्ख स्वतंत्र भविष्यकाळ.
या भातुकलीची मजा सांगणारं शांताबाईंचं लोकप्रिय गाणं मनात आलं बरं का. विहीणबाई विहीणबाई उठा आता उठा, भातुकलीचा साऱ्या तुम्ही केला चट्टामट्टा, आता उठा आता उठा विहीणबाई उठा. भातुकली खेळता खेळता लुटूपुटूच्या संसारातून खऱ्याखुऱ्या संसाराची स्वप्न आता मुलींना पडू लागतात. मृदगंधमध्ये अष्टमीचं चांदणं या लेखात इंदिराबाई त्यांच्या प्रेमाची एक हळूवार आठवण सांगतात. फर्ग्युसन कॉलेजच्या डाव्या अंगाच्या टेकडीवर बसून तिन्ही सांजेला साक्ष ठेवून आम्ही लग्न करण्याचं ठरवलं. माझी BAची आणि यांची MAची परीक्षा झाली की संसारात पाऊल टाकायचं असं ठरवताना क्षितिजाशी काळसर गुलाबी रंगाच्या पट्ट्यावर शुक्रतारा झळकत होता. पिवळट लाल मंद प्रकाशाने टेकडीचा उतार आणि सारे अवकाश स्निग्ध झाले होते. दूरच्या पर्वतीवरील देवळाच्या शिखरावरील दिवाही झळकत होता आणि समोर समोर तर पुणे शहराचे हिरे माणकांच्या नजराण्याचे ताट अगदी झगमगत होते. अंधारही होता आणि संध्याप्रकाशही होता. अशा त्या सांज शोभेवरच आम्ही आमच्या संसाराचे तोरण बांधले. शुक्रतारा आणि शिखरावरील विद्युत दीप यांच्या आशीर्वादाने. संसार म्हणजे काय हो? त्यावेळी माझ्या मनात एकच विचार होता, ज्याचा सहवास आवडतो, हवा हवासा वाटतो, ज्याचं सुख आपल्यामुळे वाढतं आणि दुःख कमी होतं. साहित्य, संगीत, चित्र इत्यादी कलांचा आणि निसर्गाचा आविष्कार लुटताना ज्याच्याबरोबर आपलं मनही तुडुंब आनंदाने भरून जातं, त्या व्यक्तीचा सतत सहवास म्हणजे संसार. या संसाराचं चित्र शांताबाई आपल्या गीतातून अगदी असंच सांगतात. दिसते मजला सुखचित्र नवे, मी संसार माझा रेखिते. हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी. मी तुझी या मागून यावे, आसही माझ्या उरी. तुझ संगती क्षण रंगती, निमिषात मी युग पाहते, मी संसार माझा रेखिते. या संसारात शिरताना इंदिराबाईंनी सप्तपदी रंगवली आहे आपल्या काव्यातनं. त्याच्या डोळ्यातील हसण्यात ती गुंतली, त्याच्या रम्य बौद्धिकात ती रमली, त्याच्या सुरक्षित सहवासात सुखावली. त्याचे व्यापताप, त्याचे सुखदुःख तिने आपले मानले.
तिने प्रेम केलं, त्याच्या पावलांना ती अनुसरली. तोही तिच्या विभ्रमात गुंतला, बोलण्यात रमला, वेलीसारख्या तिच्या सहवासात त्याचा सन्मान सुखावला. तिचे सुखदुःख, पण आता त्या वेगळेपणाची गरजच काय? तिचा हात त्याने मोठ्या आत्मविश्वासाने हातात घेतला. तिची आंतरिक इच्छा, आवडनिवड, आशा आकांक्षा, हे सगळं, हे सगळं. लग्नानंतर मुली आपल्या संसारात रमतात, पुढे मुलांच्या व्यापात अडकतात, पण आईला भेटायला मात्र अगदी व्याकुळ होतात. हीच भावना या दोघींनीही आपल्या कवितांमध्ये काय छान मांडली आहे. इंदिराबाई म्हणतात, कळ्या माझ्या आनंदाच्या साठविल्या माझ्याकडे फुलवाया तुझ्यापुढे. कळ्या माझ्या आनंदाच्या साठविल्या माझ्याकडे फुलवाया तुझ्यापुढे. आसवे मी साठवली पापणीच्या काठोकाठ तुझ्यापाशी देण्या वाट. ठरवले मनापाशी बोलावयाचे कितीतरी, ठरवले मनापाशी बोलावयाचे कितीतरी, निजून या मांडीवरी. किती लांब वाटे काळ, किती लांब वाटे काळ, आई कधी भेटशील? जीव झाला उतावीळ, जीव झाला उतावीळ. शांताबाई म्हणतात, अजूनही असते तिच्यापाशी नखभर काजळ माझ्या जळजळत्या डोळ्यांसाठी, आणि चिमूटभर अंगारा माझी असली नसली इडापिडा टाळण्यासाठी. मऊसूत गोधडीची हवी हवीशी ऊब मला वेढून असते तिच्या आसपास, आणि बाळ जीभ जागी करतो तिच्या हातचा एखादा घास. तिच्यापाशी जाताना एक एक वर्ष सालीसारखे गळत जाते अंगावरून. कोवळे आनंदवय हसत हसत सामोरं येते दुरून. माझे तान्हेपण सुखरूप तिच्या संरक्षक ओटीत. बाळ डोळ्यांनी बघते जग प्रत्येक नव्या भेटीत मनाच्या मिठीत. बाळ डोळ्यांनी बघते जग प्रत्येक नव्या भेटीत मनाच्या मिठीत. शांताबाई आपल्या रंगरेषा या पुस्तकात एक बालपणीची आठवण सांगतात. त्या म्हणतात, माझ्या लहानपणी घरात जातं होतं आणि माझी आजी, मामी, आई रोज सकाळी जात्यावर दळण दळत. त्यावेळी त्यांच्या तोंडून नकळत ओव्या उमटत आणि त्या ऐकायला मला फार आवडायचं. माझघराच्या अंधूक उजेडात दळल्या जाणाऱ्या पिठाचा हवा हवासा खमंग वास आणि जात्याच्या घरघरीत मिसळणाऱ्या ओव्यांचे गोड शब्दसूर, हे सारं मिळून एक सुंदर वातावरण तयार होई आणि त्याचा मला विलक्षण मोह वाटे. पण हे दळण संपत आलं म्हणजे मूठभर धान्य बायका आवर्जून मागे ठेवीत.
ती मूठ त्या जात्याच्या तोंडात टाकत नसत. मला नवल वाटे. मी आजीला म्हणे, हे धान्य कशाला मागे ठेवलंय, सारं दळण संपवून टाका ना. त्यावर आजी गोड हसून म्हणे, दळण संपवायचं नसतं, संपलं असं म्हणायचं नसतं. आपल्या घरात दळण सतत चालू राहिलं पाहिजे. आजी म्हणायची, आपलं 10 माणसांचं घर, त्या घरातलं दळण कधी संपता कामा नये, इथली पाहुण्या रावळ्यांची वर्दळ कधी ओसरता कामा नये. घर हे नेहमी भरलेलं असावं, तिथे दळण कांडण सतत चालू राहावं. अशीच एक प्रथा आमच्या घरी अजून होती. रात्रीचं जेवण संपलं ना की वाटीभर आमटी, थोडा भात, निदान कोरभर भाकर आई आणि आजी शिंक्यावरच्या टोपलीत ठेवून द्यायच्या. ती टोपली कधीही त्या रिकाम्या राहू देत नाहीत. मी कारण विचारलं तर आजी म्हणे, रात्री बेरात्री कोणी पाहुणा अवचित घरी आला तर तो उपाशी राहता कामा नये. घासभर अन्न तरी त्याच्या पुढ्यात आपल्याला ठेवता आलं पाहिजे आणि आपल्या घरातलं जेवण कधी संपता कामा नये, ते पुढे चालू राहायला हवं. यात माणसाच्या मनातला चिरंतन आशावाद मला व्यक्त झालेला दिसला. अशीच एक प्रथा लहानपणी मी नेहमी ऐकायची आईकडून. अगं, कुंकू पुसलं, बांगड्या फुटल्या, हे अभद्र शब्द आहेत बरं का, ते कधीही तोंडाबाहेर काढायचे नाहीत. कुंकू पुसलं तर कुंकू वाढवलं म्हणावं, बांगड्या फुटल्या तर बांगड्या वाढवल्या म्हणाव्या. जे नाश पावते ना ते पुढच्या वाढीचं, विकासाचं सूचक असतं, असा आपला विश्वास या संकेतांमधून व्यक्त झालेला असतो. खरोखरीच जीवनाच्या सातत्याबद्दल निशंक असावं, जीवनाची अखंडता स्वीकारावी. हा संकेत फार सुंदर, मनाला धीर देणारा, दिलासा देणारा. जीवनाविषयीचं खोल शहाणपण आणि स्वीकारशीलता यामध्ये सामावली आहे. एका प्रतिकात्मक पातळीवर मला पुन्हा आजीची ओवी अगदी खरी वाटली, म्हणून मी तिच्याच सुरात म्हटलं, दळण सरलं सरलं म्हणूनही. जीवनाचं हे जातं असंच अविरत फिरत राहणार आहे. इंदिराबाईंना अतिशय अल्पकाळ पतीचा म्हणजेच नामसंत यांचा सहवास मिळाला, पण त्या दुःखाच्या धक्क्याने कोलमडून न जाता जीवनाशी संघर्ष करत धैर्याने जगल्या. या संघर्षात व्यक्तिमत्वाच्या ठिणग्या उडाल्या. त्या ठिणग्यांनी घेतलेला आकृतिबंध म्हणजे त्यांची कविता एक तुझी आठवण. एक तुझी आठवण उभी भरतीची लाट, एक तुझी आठवण उभी भरतीची लाट, मला घेऊन या जाई तुझ्या पावलांशी थेट. एक तुझी आठवण वीज येते सळाळून, आणि माझी मनवेल कोसळते थरारून. एक तुझी आठवण, एक तुझी आठवण सुगंधित वाऱ्यापरी, येता येता धुंदावून तोल जाताना सावरी. एक तुझी आठवण मुक्त झाली माझ्यातून, एक तुझी आठवण मुक्त झाली माझ्यातून, माझ्या इवल्या विश्वाला झाली गगन निर्गुण, माझ्या इवल्या विश्वाला झाली गगन निर्गुण. एक तुझी आठवण, एक तुझी आठवण. इंदिराबाईंच्या या एकाकी जीवनाचं दुःख शांताबाईंच्याही गीतातून व्यक्त होतं. तू नसता मजसंगे वाटही उन्हाची, संगतीस एकाकी वेदना मनाची, तू नसता मजसंगे वाटही उन्हाची.
श्रोते हो, ज्योत्स्ना मुळावकर यांचा ललितबंध SAHITYA शारदा आत्ताच आपण ऐकला. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.